सांगली जिल्ह्यात मुलांच्या शिक्षणाचा भविष्यकाळ धोक्यात आहे. दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या आकडेवारीनुसार संपूर्ण जिल्ह्यात तब्बल तीनशे सोळा एकशिक्षकी शाळा कार्यरत आहेत आणि धक्कादायक बाब म्हणजे त्यातील एकशे दहा शाळा फक्त जत तालुक्यातल्या आहेत. दुष्काळी जतचा पाण्याचा प्रश्न काहीसा कमी झाला असेल, पण शिक्षणाचा दुष्काळ मात्र आजही कायमच. एका शिक्षकावर संपूर्ण शाळा, एकाच वेळी सर्व वर्ग, सर्व विषय आणि शाळा चालवण्याची पूर्ण जबाबदारी. प्रश्न असा असेल तर या परिस्थितीत मुलांचं भवितव्य नेमकं कुठं सुरक्षित आहे? एकशिक्षकी शाळा प्रामुख्यानं दुर्गम खेड्यात आहे. शिक्षणाचा हक्क कायदा झाला, पण त्या हक्कांपर्यंत पोहोचण्याची सोय, इच्छाशक्ती आणि राजकीय प्राधान्य मात्र आजही दिसत नाही. सांगलीच्या तीनशे सोळा एकशिक्षकी शाळांपैकी दोनशे चोपन्न मराठी, अठ्ठावन्न कन्नड आणि चार उर्दू माध्यमच्या आहेत. जत तालुक्यात मराठी आणि कन्नड दोन्हीही भाषिक आहेत, तरीही प्राथमिक शिक्षणाचा दर्जा सुधारण्याकडे सरकारचं लक्ष नाही. तालुकानिहाय जर पाहिला तर आकडे धक्कादायक आहेत. आटपाडी एकोणचाळीस, जत एकशे दहा, कवठेमहांकाळ पंधरा, खानापूर बारा, मिरज तेरा, पलूस सात, शिराळा अडतीस, तासगाव सत्तावीस, वाळवा एकतीस, कडेगाव चोवीस अशा एकूण तीनशे सोळा एकशिक्षकी शाळा आहेत. हे केवळ सांगलीचं नाही, राज्यात अशा आठ हजार नऊशे बावन्न एकशिक्षकी शाळा आहेत. देशभरात हा आकडा पोहोचतो एक लाख एकशे पंचवीस शाळांपर्यंत. प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य कार्याध्यक्ष सयाजी पाटील म्हणतात, सरकारकडे सर्व कामांसाठी पैसे आहेत, पण शिक्षक भरतीसाठी मात्र नाहीत. शाळा स्वच्छतेपासून शिक्षणापर्यंतची संपूर्ण जबाबदारी एका शिक्षकावर, ही विद्यार्थ्यांशी केलेली अन्यायकारक चेष्टा आहे. दरम्यान प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी सांगितलंय की शाळा बंद होणार नाहीत. तात्पुरते सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करण्याचा विचार सुरू असून शासन आदेशाची प्रतीक्षा आहे. एकशिक्षकी शाळात शिकणारे आठ हजारांवर मुलं, त्यांच्या भविष्याचा निर्णय आजच्या धोरणांवर ठरणार आहे. सांगली जिल्ह्याचा आणि जत तालुक्याचा हा प्रश्न केवळ आकड्यांचा नाही, तर तो पुढच्या पिढीच्या उज्ज्वल भविष्याचा आहे. वेळीच जाग आली तरच शिक्षणाचा दुष्काळ संपेल.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.